नवसाला पावणारे ख्याती असलेल्या नवनाथ मायंबा व वीरभद्र देवीच्या यात्रेनिमित्त गुरुवारी सायंकाळी गळवंती रथाची मिरवणूक मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. डफांच्या तालावर काट्यांचा नाच, कलगीतुरा, फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाचं उधळण व बोल बिरोबा की जय, बोल मायंबा की जय या जयघोषित राहता ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत यात्रोत्सवाचा आनंद घेतलाय. यात्रेनिमित्त हत्तीची प्रतिकृती असलेला तयार केलेल्या रथावर नवसाचा दोन मुलांना लटकून चार बैलांच्या साह्यानं हा गळवंती रथ ओढण्यात येतो. रथासमोर छत्री व मानाच्या काठ्यांचा नाच तसेच गावकरी मंडळी डफांच्या तालावर कलगीतुरा करतात. गुरुवारी वीरभद्र मंदिरासमोर सायंकाळी गळवंतीची पूजा करून राहता शहरातून ते नवनाथ महाराज मंदिर येथे हा रथ मोठ्या जल्लोषात वाजत गाजत नेण्यात येतो. नवनाथ मंदिर येथे रात्री डफांचा खेळ व शोभेचे दारूकाम पाहण्यासाठी मोठी गर्दी होते. यात्रेनिमित्त नवनाथ मंदिर परिसरात अनेक ठिकाणी भाविकांना महाप्रसादाचं आयोजन केलं जात. पहाटे येणारे वर्ष कसे असेल हे भाकीत ऐकण्यासाठी भाविकांना उत्सुकता असते. शुक्रवारी वीरभद्र यात्रेनिमित्त सायंकाळी नवनाथ मंदिरापासून ते पुन्हा वीरभद्र मंदिराकडे गळवंती रथ निघतो. ही यात्रा बघण्याकरिता जिल्ह्यातून व राज्यातून अनेक भाविक शहरात दाखल झाले आहेत.